फक्त दहा मिनिटामध्ये तयार होणारा मेथीचा हा नाश्ता बनवाल तर रोज चार चार जुड्या मेथीच्या नक्कीच आणाल. खूप टेस्टी आणि झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे तीन वाट्या methi स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर methi घेताना आपल्याला त्याची पानंच घ्यायची आहेत, जास्त प्रमाणात काड्या घ्यायच्या नाही आहेत. तर मी इथे फक्त पानं पानंच घेतलेली आहेत. ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. चिरल्यानंतर सुद्धा आपल्या मेथीमध्ये कडवटपणा येणार नाही या पद्धतीने जर बनवली तर. तर एकदम बारीक अशी methi आपण चिरून घेतलेली आहे. ही चिरलेली methi आपल्याला एका बाउलमध्ये काढायची आहे. याच्यामध्येच आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. त्याच पद्धतीने एक मीडियम आकाराचं टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घालायचा आहे. सध्या मार्केटमध्ये गाजर भरपूर प्रमाणात येतात, तर तुम्हाला गाजर हवं असेल तर तुम्ही गाजरसुद्धा टाकू शकता किंवा बाकीच्या काही भाज्या टाकायच्या असतील तर त्यासुद्धा टाकू शकता. मी इथे फक्त टोमॅटो आणि कांदाच वापरणार आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी याच्यामध्ये रवा घालायचा आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर वाटीचं किंवा जे कपाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा मोठ्या साईजचं घेऊ शकता. याच्यामध्येच आपल्याला वन फोर्थ वाटी दही घालायचं आहे. कपाचं माप घेणार असाल तर वन फोर्थ कप आपल्याला दही घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि जो रवा आहे तो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे. तर सगळ्यात अगोदर थोडीशी हळद घातलेली आहे. एक चमचाभर आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत. एक चमचा याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरूनसुद्धा घालू शकता, पण मी मुलांच्या हिशोबाने बनवतीये म्हणून मी टाकलेली नाही आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर तिळामुळे चव छान येते. त्याच्यानंतर जसं लागेल तसं याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एक बॅटर तयार करून घ्यायचे. तर एकदाच पाणी जास्त घालू नका, थोडं थोडं घाला, नाहीतर पाण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर या पद्धतीने मी ह्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. तर याला आपल्याला एक पाच ते दहा मिनिटासाठी रेस्ट द्यायची आहे. पाच मिनिट रेस्ट दिली तरीही चालेल, कारण आपल्याला रवा फुलण्यासाठी याला वेळ हवा आहे. तर पाच मिनिट झालेले आहेत बघा. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वन फोर टीस्पून सोडा घालायचा आहे. एक चमचाभर त्याच्यावर पाणी घालून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये इनोसुद्धा घालू शकता, पण इनो घालताना थोडं थोडं बॅटर काढून त्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. त्याच्यानंतर तव्या गॅसवर आपण एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण खूप कमी प्रमाणात तेलाचा वापर करणार आहोत. त्याच्यावर थोडेसे तीळ पसरवून टाकायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला हे बॅटर आहे ते टाकायचं आहे. तुम्हाला किती मोठ्या साईजमध्ये बनवायचं आहे त्याच्यानुसार बॅटर टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर एक साईड छान भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायची. वरची साईड तुम्ही पाहू शकता पूर्णपणे कोरडी झालेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला भाजून घ्यायचे. तर हे करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे छान आतपर्यंत हे भाजल्या जातात आणि छान क्रिस्पी होतात. तर तुम्ही पाहू शकता दुसरी साईडसुद्धा छान भाजलेली आहे. मस्त गरमागरम असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. बघा, याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा तयार करून घ्यायचे. तर आता तवा खूप जास्त तापलेला आहे, त्याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे, तीळ टाकलेले आहेत. तर तवा खूप जास्त प्रमाणात गरम असल्यामुळे तीळ खूप उडतात ते. झाकण ठेवून आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचे. खालची साईड आहे ती फार पटकन भाजते. झटपट तयार होणारा खूप टेस्टी असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे बघा. तर याच्यामध्ये मेथीची टेस्ट अजिबात लागत नाही किंवा त्याचा कडवटपणा आहे तो सुद्धा अजिबात लागत नाही. खूप टेस्टी असा नाश्ता हा तयार होतो. तुम्ही हा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा शॉर्ट ब्रेकसाठी देऊ शकता. खूप पटकन होणार आपला नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे.